मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉग चॅनलवरती Kokan Cho Amit या चॅनलवरती. मित्रांनो, तर आपण चाललो आहे वरळीला. या ठिकाणी असलेल्या वरळीमध्ये असलेल्या जांबोरी मैदान या ठिकाणी आपण चाललो. या ठिकाणी उत्सव वरळीचा सुरू आहे. लगभग 23 जानेवारी ते 5 फेब्रुवारी संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजे या कालावधीमध्ये भव्य दिव्य असा उत्सव वरळी चालू आहे. तर मित्रांनो, या उत्सवाला बघूया आपण कोणत्या प्रकारे कशा कसे का कोणते कोणते स्टॉल्स आहेत, कोणते खाद्यपदार्थ स्टॉल आहेत, कोणते कपड्यांचे स्टॉल्स आहेत किंवा इतर कोणते कोणते स्टॉल्स आहेत. चला जाऊ आतमध्ये बघूया, चला जाऊया आतमध्ये मग.
तर मित्रांनो, उत्सव वरळीचा 2026 आपण बघा ना, याचे नियोजन आपण बघा जांबोरी मैदान या ठिकाणी करण्यात आले. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रवेशद्वार आहे. चला जाऊ आतमध्ये बघ कशा प्रकारे कोणते कोणते स्टॉलचा आतमध्ये जाऊ. तर मित्रांनो, आपण बघताय ना उत्सव वरळीचा, यामध्ये आपण बघा ना पहिला स्टॉल आपण बघा ना चिनी माती भांड्याचा स्टॉल आहे. मित्रांनो, खूप छान आणि सुंदर आहे. तसेच ना खूप मोठा असा स्टॉल आहे. आपण या ठिकाणी बघाल ना विविध प्रकारची भांडी आहेत चिनी मात्याची, ग्लास असो, डिशेस असो, ते पण मित्रांनो बघाल ना उत्तम आणि योग्य दरामध्ये आपण बघता या ठिकाणी. तर अशा प्रकारे स्टॉल आहे. तर आपण बघा या ठिकाणी छोटे छोटे कप पण या ठिकाणी आहेत आपण बघताय, ते पण मित्रांनो योग्य दरामध्ये आपण बघताय. तसेच अशा प्रकारे चिनी मातीची ग्लासेस असेल किंवा प्लेट्स असतील किंवा आपण बघता नक्षीदार भांडी असतील, सगळ्या गोष्टी या ठिकाणी ते पण मित्रांनो योग्य आणि उत्तम दरामध्ये आपण बघताय. तर अशा प्रकारे आहेत. तसेच अजून बघाल ना आपण असे शोपीसची भांडी आहेत छोटी, आपण आपल्या शोकेसमध्ये घरी लावू शकता, अशा प्रकारे या ठिकाणी भांडी आहेत. तसेच ना पुढे बघाल ना आपण लाकडी फर्निचर स्टॉल आहे मित्रांनो, दुसरा स्टॉल आहे. या ठिकाणी आपण बघाल ना सुंदर असे लाकडी फर्निचर असे डिझाईनवाले खूप छान आणि सुंदर आहेत मित्रांनो. आपण आपल्या घराचं डेकोरेशन करायचं असेल ना फर्निचरमध्ये, तर अशा प्रकारे या ठिकाणी हे सगळं अवेलेबल आहे आपण बघताय. ते पण मित्रांनो आपण बघाल ना उत्सव वरळीमध्ये ना ते पण उत्तम आणि योग्य दरामध्ये. तर मित्रांनो, आपण बघताय ना की उत्सव वरळीचा लगभग आज चौथा दिवस आहे आणि मित्रांनो या ठिकाणी आपण बघाल ना उत्सव वरळीमध्ये हे खूप प्रचंड प्रमाणात गर्दी आहे लोकांची खरेदी करण्यासाठी. आपण
पुढे स्टॉल बघताय ना 10 रुपयाचा आपण काही घेऊ शकता, अशा प्रकारे स्टॉल आपण बघताय. आपण समोर रुमाल बघताय, सुंदर आणि छान आहे, लगभग 10 रुपयाला. अशा प्रकारे आपण बघताना क्वीज आहे लगभग 10 रुपयाला. अशा प्रकारे पण आपण बघता लगभग 10 रुपयाला. सुंदर अशा पिन आहेत आपण बघता 10 रुपयाला. अशा प्रकारे चाप आहेत सुंदर, खूप छान आहे. अशा प्रकारे 10 रुपयाला. सुंदर असा केसाचा पण आहे बघता आपण, फुलपाखरू टाईप आहे लगभग 10 रुपयाला. छोटा चाप पण या ठिकाणी आपण बघता 10 रुपये, खूप छान आहे, सुंदर आहे. तसेच ग्लोतिक पण आपण बघताय समोर 10 रुपयाला, खूप छान आणि सुंदर आहे. कानातले बघतो ना अशा प्रकारे विविध प्रकारचे आपण बघताय लगभग ना 10 रुपयाला, खूप छान आहे, सुंदर असं कलेक्शन आपण बघताय. तो झूम करून दाखवतो आपल्याला बघा. तर अशा प्रकारे सब 10 रुपयाला आहेत. अशा प्रकारे किचन पण आपण बघताय लगभग 10 रुपयाला आहे. तसेच आपण बघायला नेल पेंट आपण बघताय 10 रुपयाला. तसेच
10 रुपया, 10 रुपया,
कान साफ करायचं हे टीट पण आपण बघताय 10 रुपये. तसेच असं गाडी टाईपचं किचन पण आहे 10 रुपयाला आपण बघताय लगभग ना 10 रुपयाला.
10 10 रुपया,
माळा पण आपण बघताय ना 10 रुपयाला. अशा प्रकारे पण आपण बघता 10 रुपयाला.
अशा प्रकारे मंगळसूत्र टाईप पण आपण बघता, प्रकारे चाप पण आपण बघताय लगभग 10 रुपयाला. अशा प्रकारे खूप छान. आणि पुढील स्टॉल बघा ना बांगड्यांचा आपण बघता ना, विविध प्रकारच्या बांगड्या आहेत, खूप छान आहेत, सुंदर आहेत, तर खूप नाईस अशा प्रकारे पण कलेक्शन आहे. छोट्या मुलींच्या पण अशा प्रकारे सुंदर आणि छान असं कलेक्शन आपण बघताय. तसेच ना ह्या ठिकाणी अशा प्रकारे पण आहेत, लगभग 4 पीस आहेत, खूप छान आणि सुंदर आहेत आपण बघताय. तसेच ना अशा प्रकारे मंगळसूत्र पण आपण बघताय, खूप छान आणि सुंदर आहे. तर अशा प्रकारे पण आहेत ब्लेंडेड टाईपमध्ये, खूप छान आणि सुंदर आहेत योग्य दरामध्ये आपण बघता. या ठिकाणी अशा प्रकारे पण आहे, लगभग खूप प्रकारचे गळ्यातल्या हारांचं कलेक्शन आपण बघता, ते पण ना मित्रांनो योग्य दरामध्ये आपण बघता. या ठिकाणी खूप छान आहे, सुंदर असं कलेक्शन आहे गळ्यातल्या हारांचं आपण बघताय. फक्त चाप पण आहे, खूप छान आणि सुंदर आहेत योग्य दरामध्ये. अशा प्रकारे पण आपण बघताय 10 रुपयाला खूप छान आणि सुंदर आहे. प्रकारे फुलांचा पण चाप आहे आपण बघताय, लगभग खूप छान आणि सुंदर आहे, युनिक आहे, 10 रुपयाला. अशा प्रकारे पण आपण बघताय, लगभग खूप छान आणि सुंदर आहे, 10 रुपयाला. पुढील स्टॉल लहान मुलांचे खेळणीचा स्टॉल आपण बघताय. 120 रुपयाला कोणती पण खेळणी घ्या, लहान मुलांच्या खेळणीचा सेट अशा प्रकारे खेळण्यांचा आपण बघताय. तर खूप छान आणि सुंदर आहे सगळं. आपण या ठिकाणी कोणता पण घ्या, लगभग 120 रुपयाला सेट आहे. आपण लहान मुलांची खेळणी आपण बघताय. अशा प्रकारे सेल आहे, गाड्या असतो किंवा अशा प्रकारे सगळ्या वस्तू आहेत लहान मुलांच्या खेळण्याच्या, खूप छान आणि सुंदर आहे आपण बघताय सगळं या ठिकाणी. कोणतं पण घ्या, काहीही घ्या, 120 रुपये लगभग, तो खूप छान आणि सगळं सुंदर आहे. बघाल ना काही घ्या लगभग 10 रुपयाला, सॉरी. अशा प्रकारे कंगवा आपण बघताय 10 रुपयाला. तर अशा प्रकारे ग्लूस्टिक पण आपण बघताय लगभग 10 रुपये. तर अशा प्रकारे छान आहे सुंदर नक्षीदार चाकू आहे 10 रुपये. अशा प्रकारे लहान मुलांची खेळणी आपण बघताय या ठिकाणी 10 रुपये. तसेच आपण बघता ना या ठिकाणी अशा प्रकारे I think cutter आहे लगभग, बघा आपण कटर आहे लगभग 10 रुपये. तसेच आपण बघताना मार्कर किंवा ग्लोस्टिक आपण बघताय 10, आपण बघताय मॅजिक स्क्रीन अशा प्रकारे लगभग ना 10 रुपयाला अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर आहे. 12 कलर तसेच एक ब्रश अशा प्रकारे 10 रुपयाला खूप छान आणि सुंदर आहे. तसेच गॅसचा लायटर आहे लगभग 10 रुपयाला आपण बघता या ठिकाणी. नाईस असा डबा आहे आपण बघता या ठिकाणी, आपण मीठ किंवा काही ठेवू शकतो अशा प्रकारे, खूप छान आणि सुंदर आहे लगभग 10 रुपये. आपण बघता अशा प्रकारे गाडी आहे 10 रुपये. अशा प्रकारे आपण बघता ना I think हा शॉपनर आहे लगभग 10 रुपये. अशा प्रकारे आपण बघता ना मार्कर 10 रुपये, हो व्हेरी नाईस आहे बघा. अशा प्रकारे किचन आहे राधाकृष्णाला आपण बघता 10 रुपये. त्याचे वेगवेगळे किचन आपण बघता, असं बुलेट टाईप पण आपण बघता 10 रुपये. खूप छान आणि सुंदरसं कलेक्शन आहे. आपण बघता या ठिकाणी रब्बर आहे 10 रुपये. तसेच ना आपण बघता टेप घरी उपर असे 10 रुपये. तसेच आपण बघता ना पुढे असे छोटे मोठे कंगवे आपण बघताय 10 रुपये, खूप छान आणि सुंदर आहे. अशा प्रकारे पेन पण आपण बघताय 10 रुपये.
तसेच अशा प्रकारे बॉक्स आहे लगभग 10 रुपयाला. तर मित्रांनो, आपण पुढील स्टॉल बघा ना, गुजराती दिलखुश मुखवासाचे स्टॉल आहे. आपण या स्टॉलवर बघा ना, मुखवासाचे आपण बघाल ना, विविध प्रकारचे मुखवासे आहेत. लगभग ना 30 ते 40 प्रकारचे या ठिकाणी मुखवटे आहेत. तसेच चुरण आहे मित्रांनो, ते पण मित्रांनो हे बघाल ना आपण योग्य दरामध्ये आपण बघताय. मित्रांनो, पुढील स्टॉल आपण बघाल ना, लोणच्याचा स्टॉल आपण बघाल ना, या स्टॉलवरती आपण बघाल ना विविध प्रकारचे लोणचे, आंब्याचं लोणचं असो, लिंबूचं लोणचं असो, मिरचीचं लोणचं असो, विविध प्रकारचे लोणचं आहे. ते पण बघाल ना 200 रुपये 100 ग्राम अशा प्रकारे या ठिकाणी आहे. आपण बघताय विविध प्रकारचे लोणचे मित्रांनो आपण बघताय, ते पण ना मित्रांनो योग्य दरामध्ये आपण भेटतात. अशा प्रकारे बघताय आपण. मित्रांनो, आपण पुढील स्टॉल बघाल ना, चप्पलचा स्टॉल आहे. लेडीज वेअर चप्पल्स आहेत. आपण आता बघताना आपण मित्रांनो या ठिकाणी विविध प्रकारचे चप्पल आहे. आपण कोणती पण या ठिकाणी चप्पल घ्या, रेट मात्र सेमच आहे. आपण बघाल भाव लगभग एक जोडी 200 रुपये. विविध प्रकारचे चप्पल्स या ठिकाणी आपण बघताय, लेडीज वेअरमध्ये असतील किंवा आपण बघताय अशा खूप आणि छान सुंदर अशा नक्षीदार अशा चप्पल्स या ठिकाणी भेटतात. त्या पण मित्रांनो बघा ना योग्य दरामध्ये आहेत, त्या पण स्वस्त आणि सगळ्यात स्वस्त लगभग 200. मित्रांनो, पुढील स्टॉल बघा ना, श्री स्वामी समर्थ मसाले स्टॉल आहे. आपण या स्टॉलवरती बघा ना विविध प्रकारचे मसाले या ठिकाणी आहेत. तसे गावठी हळद आहे, मच्छी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, आगरी मसाला आहे. ते पण मित्रांनो बघा ना योग्य दरामध्ये आहे. अशा प्रकारे पॅकेटमध्ये आपल्याला भेटू शकते, पण उत्तम आणि योग्य दरामध्ये. जसं आपण बघायला अजून विविध प्रकारच्या या ठिकाणी आपण बघायला कोदाचं पीठ असं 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 सगळं आहे. तसेच आपण बघा असेल मालवणी खाजा असेल किंवा आपण बघता आगळ असेल किंवा कोकम सरबत असेल आहे. तसेच आपण बघताय कडक लाडू असेल, पण मित्रांनो योग्य दरामध्ये भेटतात या. मित्रांनो, पुढील स्टॉल बघायला आपण बांगड्याचा स्टॉल आहे. हातातल्या बांगड्या आहेत, विविध प्रकारचं कलेक्शन आहे बांगड्यात आपण बघताय. सुंदर आणि छान अशा बांगड्या आपण बघताय, जोडी आहेत खूप अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीज किंवा आपण बघा ना कलेक्शन या ठिकाणी मिळतो. ते पण बघा ना आपण योग्य दरामध्ये अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर आपण बघताय. वेगवेगळ्या अशा पॅन्डल्समध्ये आहेत किंवा आपण बघाल ना खूप छान आणि सुंदर आपण मित्रांनो बघताय. तर ते पण योग्य दरामध्ये अशा नक्षीदार किंवा छान सुंदर अशा प्रकार पण बांगड्या या ठिकाणी आहेत, त्या पण योग्य. मित्रांनो, पुढील स्टॉल बघाल ना, हॉटेल आगरी कट्टा आहे. अशा प्रकार बघता आपण या ठिकाणी बघाल ना विविध प्रकार डिशेस असो, सुरमईची डिश असो, पापलेटची डिश असो, बोंबीलची डिश असो किंवा चिकन करी असो किंवा आपण बघता विविध प्रकारच्या ठिकाणी नॉनव्हेजच्या डिशेस आहेत. ते पण मित्रांनो आपण बघा ना योग्य दरामध्ये. जसे सोलकढी असो, असे विविध प्रकार डिशेस या ठिकाणी नॉनव्हेजच्या, त्या पण मित्रांनो योग्य.
तर मित्रांनो, हा आहे उत्सव वरळीचा 2026. यामध्ये आपण बघाल ना विविध प्रकारचे स्टॉल्स असतील, खाद्यपदार्थ स्टॉल असतील, कपड्याचे स्टॉल्स असतील किंवा लहान मुलांची खेळणी असतील. तर आपण बघाल ना विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. कपड्याचे स्टॉल्स असतील, तसेच आपण बघाल ना मसाल्याचे स्टॉल्स असतील, कोकणातील विविध प्रकार मालवणी खाजा असेल किंवा विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. तर लहान मुलांसाठी प्लेइंग झोन तर खूपच खूपच मोठा आहे. आकाश पाळणे असो किंवा इतर काही गोष्टी, लहान प्लेइंग झोन असेल, खूप छान आहे, सुंदर आहे. तसेच महत्त्वाची बाब म्हणजे कला रंगमंच या ठिकाणी आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक दिवशी होतात. तर लगभग अजून 4 ते 5 दिवस हा उत्सव वरळीचा सुरू असणार. तर आपण या ठिकाणी नक्की यावं आपल्या फॅमिलीसाठी आणि इथे येऊन आपण याचा आनंद, मनमुराद आनंद घ्यावा. तर मित्र, आपला ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.